Majha Solapur news channel.
आगामी होणाऱ्या मार्च एप्रिल महिन्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज. सोलापूर पोलीस गुन्हे शाखेकडून दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्यांची यादी तयार करण्यात आली आहे. त्यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांचं विश्लेषण करून गुन्ह्यांच्या स्वरूपानुसार स्थानबद्ध करणे, तडीपार करणे अशी विविध ॲक्शन घेतली जाणार असल्याचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं आहे. ज्या आरोपींवर शरीराविषयक व मालमत्तेसंबंधीचे गुन्हे दाखल आहेत अशांची यादी शहर गुन्हे शाखेकडून करण्यात आली आहे. आता संभाव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिक दक्षता घेतली जाणार आहे. अशा गुन्हेगारांवर चाप बसावा यासाठी मोठी पावले पोलिसांकडून उचलण्यात येणार आहेत. शांतता व सुव्यवस्थेला गालबोट लागू नये यासाठी कठोर कारवाई करण्यात येईल. यामध्ये स्थानबद्ध, तडीपार अशा विविध कारवाया होणार आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे गुन्हे त्यांचे स्वरूप पाहून त्यांचा जनतेला तसेच निवडणुकीच्या काळात उपद्रव होणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. शहरवासियांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याचा आदेश पोलीस यंत्रणेला यापूर्वीच दिला असल्याचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता गुंडांची खैर नसल्याचं सोलापूर शहरात चर्चा होत आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.